नमस्कार मित्रांनो, Sid's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत आंबा पोळीची रेसिपी. इथे पिकलेले आंबे घेतलेले आहेत. पिकलेल्या आंब्यांची साल काढून रस करून घ्यावा व त्यात अंदाजानुसार साखर घालावी आणि 10 मिनटं शिजवू द्यावं. नंतर थंड झाल्यावरती आता आपण इथे कोकोनट ऑइल घेतलेलं आहे, ते चांगलं ताटाला पसरून पूर्ण ताटाला लावावं. शक्यतो तुम्ही इथे जर्मनचं ताट वापरा, जेणेकरून आंबा पोळी चिकटणार नाही ताटाला. इथे 2 ते 3 चमचे, मोठे चमचे आंब्याचा पल्प घालत आहे. जास्त घट्ट घालू नये. हे सुकण्यासाठी उन्हात ठेवावं एक दिवस. एक दिवस कंप्लीट उन्हात ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे ही आंबा पोळी ताटावरून काढून आपण सुकत घातलेली आहे. ही वर्षभर टिकू शकते. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.